दुसऱ्या आपल्या सुरुवात मैदानावरती पाहायला मिळते. आनंदांचे रेडर आहे रेड मोर्चावरती. आनंदाचे आपल्याला पाहायला मिळतोय. सेकंड हाफ मधील पहिली चढाई आपल्याला पाहायला मिळाली. माघारी परतो एम्प्टी रेडने सुरुवात आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानंतर पुन्हा एकदा राज आपल्याला पाहायला मिळतोय रेडर रेड मोर्चावरती. जर्सी नंबर बावीस प्रथमेश आपल्याला पाहायला मिळतो. पहिल्यामध्ये दोन गुण या खेळाडूने घेतले तर छोटा फटाका मात्र पहिल्यामध्ये बडा धमाका त्याने केलाय मैदानावरती. सात विरुद्ध सहा डॅश मैदानावरती, डॅश सुरेख डॅश मैदानावरती पाहायला मिळतो. जर्सी नंबर सात अक्षय त्या ठिकाणी टॅकल इनिशिएट करतोय आणि गुणसंख्या आठ विरुद्ध सहा, सात विरुद्ध सात अशी गुणसंख्या मैदानावरती आपल्याला पाहायला.
Hello, M H zero seven double five seven four या नंबरची दुचाकी स्प्लेंडर बरोबर गेटच्या समोर आहे, हँडल लॉक केलेली आहे. जे कोण प्रेक्षक असतील त्यांची गाडी असेल, आपल्याला विनंती असेल की आपण ही गाडी कृपया थोडीशी बाजूला करा. अगदी काही क्षणांमध्ये या ठिकाणी प्रमुख पाहुणे मान्यवरांचे या ठिकाणी आगमन होतोय. ज्यांनी ज्यांनी आपल्या दुचाकी गाड्या बरोबर गेटच्या समोर पार्क केल्या आहे तो वाहतुकीस अडथळा होतोय. आपल्याला विनंती असेल आपण आपल्या या दुचाकी गाड्या बाजूला पार्क करायच्या आहेत.
आठ विरुद्ध सात अशी गुणसंख्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. एका गुणाची नाममात्र आघाडी माऊली साटेली संघाची मैदानावरती पाहायला मिळते. पाचचा डिफेन्स, पाच विरुद्ध एक असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त एका गुणाची नाममात्र आघाडी आपल्याला पाहायला मिळेल. राज पुन्हा एकदा रेड मोर्चावरती आपल्याला पाहायला मिळतोय. राईट कॉर्नर वरती त्या ठिकाणी हालचाल करण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर मोटर बाजलाय. धोक्याचे घंटा रेडरसाठी. पॉईंट घेणं अनिवार्य असेल, पॉईंट घ्यावा लागेल, नाहीतर बेंच वरती जावं लागेल. पाचचा डिफेन्स आहे म्हणजे बोनस तर ऑफ असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल. काय घडेल या रेड वरती? पॉईंट तर पाहायला मिळेल. डबल थाय होल्ड आणि त्यानंतर डबल अँकल होल्ड आणि त्यानंतर डिफेन्सचा योग्य वेळी सपोर्ट, टॅकल सक्सेसफुल आपल्याला पाहायला मिळतो.